नाव अर्थात रणजित सिंह महादेव डिसले, व्यवसाय शिक्षक, ज्या नावाने प्रसिद्ध आहेत ते नाव म्हणजे रणजित सिंह डिसले गुरुजी. त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो आहे कौटुंबिक अत्याचार. कुणी दाखल केलेला आहे तर त्यांच्या पत्नीने. कुठे दाखल केलेला आहे तर तो केलेला आहे लातूरमध्ये. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि काय आहे हा संपूर्ण प्रकार तो अगदी कमी वेळेमध्ये मी या ठिकाणी विश्लेषण त्याचं करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. <clears throat> नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो आणि विषयाला सुरुवात करतो. डिसले गुरुजी हे नाव खरं तर तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे, <clears throat> तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती असेल. तुमच्यापैकी जर काहींना विसर पडलेला असेल तर त्यांच्याविषयीही जो त्यांचा इतिहास होता किंवा त्यांच्याबद्दल ज्या बातम्या तीन चार वर्षापूर्वी आलेल्या होत्या त्याही मी या ठिकाणी मांडणार आहे. डिसले गुरुजी कोण होते, काय होते, कशा पद्धतीने होते आणि त्यांच्याबद्दल काय घडलेलं आहे किंवा लेटेस्ट अपडेट काय आहे याचं सविस्तर विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. मात्र याच डिसले गुरुजींच्या विरोधात त्यांच्या पत्नीने कौटुंबिक अत्याचाराचा गुन्हा लातूरमध्ये दाखल केलेला आहे. प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचलेलं आहे आणि डिसले गुरुजींना न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. अशा पद्धतीचे प्रकरण आहे. कौटुंबिक अत्याचार म्हणजे नेमकं काय घडलेलं आहे, कशा पद्धतीने घडलेलं आहे याच्याही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचं सविस्तर विश्लेषण मी करणार आहे. तत्पूर्वी जी लोकं या चॅनलवरती नवीन आहेत किंवा ज्यांना डिसले गुरुजींविषयी अधिकची माहिती लक्षात नाही किंवा विसरलेली आहे त्यांना मी आठवण करू देऊ इच्छितो की तीन चार वर्षापूर्वी एक पुरस्कार जाहीर झालेला होता, तो होता ग्लोबल टीचर. होय, या पुरस्कार मी परत एकदा उच्चारतोय, तो पुरस्कार होता ग्लोबल टीचर, जो जागतिक पातळीवरचा होता, ज्यामध्ये वेगवेगळ्या देशातील काही शिक्षक स्पर्धक होते. त्या सगळ्यांना ओव्हरटेक करून आपल्या महाराष्ट्रातील एका गुरुजींनी हा पुरस्कार मिळवलेला होता. त्या पुरस्काराचं नाव होतं ग्लोबल टीचर. त्याची रक्कम होती दहा कोटी रुपये. होय, दहा कोटी रुपये ही रक्कम फार मोठी होती आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीचा पुरस्कार मिळवणारा संपूर्ण देशामधला हा पहिला शिक्षक होता. त्यामुळे या प्रकरणाची चर्चा ही संपूर्ण देशामध्ये झालेली होती. आणि हे डिसले गुरुजी नेमके कोण याबद्दल मग अनेक माध्यमाची किंवा चॅनलची लोकं त्यांच्यापर्यंत पोहोचली होती, त्यांच्या घरापर्यंत पोहोचली होती, त्यांच्या शाळेमध्ये पोहोचली होती. मग त्यांच्या शाळेच्या अनेक व्हिडिओ समोर आले, त्यांच्या घरातले व्हिडिओ समोर आले, त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखती समोर आल्या. अगदी माझा कट्ट्यावरती सुद्धा हे डिसले गुरुजी जाऊन पोहोचले. अशा पद्धतीनं फार मोठा <clears throat> त्यांचा गाजावाजा चार वर्षापूर्वी झालेला होता, परंतु ते यश फार दिवस टिकलं नाही.
आता हे करायचं तर मग कशामुळे झालं किंवा अशा पद्धतीचं त्यांचं कोणतं काम होतं याचं सुद्धा उहापोह झाला. आणि मग समोर आलं की पाठ्यपुस्तकामध्ये आता क्यू आर कोड असतात आणि क्यू आर कोड जेव्हा आपण स्कॅन करतो तेव्हा त्या धड्याच्या संदर्भाने काही व्हिडिओ ओपन होतात, आपण त्या व्हिडिओवरती पोहोचतो आणि त्या धडा किंवा पाठ संपूर्ण आपल्यासमोर सुरू होतो. अशा पद्धतीनं किंवा काही स्वाध्याय असतील, जर तो स्कॅन कोड जर स्कॅन केला तर तो स्वाध्याय आपल्यासमोर येतो, तो सोडवलेला आपल्यासमोर येतो आणि विद्यार्थ्यांना त्यातून फायदा होतो, मदत होते. आणि ही क्यू आर कोडची जी संकल्पना आहे ती डिसले गुरुजींची आहे अशा पद्धतीची अपडेट आपल्यापर्यंत आली. त्यानंतर त्यांचा अजून एक उपक्रम जो भोंगा शाळा नावाचा एक उपक्रम त्यांचा समोर आला, तो असा होता की मग <clears throat> शाळेमध्ये काहीतरी स्पीकर बसवले आहेत, लाऊडस्पीकर बसवले आहेत आणि त्या स्पीकरवरून काहीतरी सूचना किंवा कविता किंवा गाणी लावली जातात आणि मुलं जेव्हा घरी असतात तेव्हाही त्यांच्या कानावरती अशा पद्धतीच्या कविता, काही चांगल्या गोष्टी पडतात. हाही एक वेगळा उपक्रम आहे आणि अशा पद्धतीच्या काहीतरी चांगल्या उपक्रमामुळे या डिसले गुरुजींची निवड थेट ग्लोबल टीचर या पुरस्कारासाठी झालेली आहे अशा पद्धतीचं एक विशेषण आलं. त्यानंतर दुसरा एक मुद्दा असा होता की त्यांच्यासोबत जे स्पर्धक होते त्या स्पर्धकांना सुद्धा माझ्या पुरस्कार जो मिळणार आहे, जी रक्कम मिळणार आहे दहा कोटींची, त्यातील अर्धी रक्कम मी माझ्या स्पर्धकांना देईल. ही विशेष गोष्ट होती. खरं म्हणजे हे भारत देशाची ही संस्कृती आहे, ही संस्कृती जगापर्यंत पोहोचली आणि जगा खरं म्हणजे आधुनिक जगामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी नसतात. दान करण्याची वृत्ती जी भारता भारत देशामध्ये आहे अशा पद्धतीची दानवृत्ती, दानशूर वृत्ती इतर देशांमध्ये नाही. तेव्हा त्या लोकांसाठी ही फार वेगळी गोष्ट होती की कुठला तरी एक असा एखादा स्पर्धक आहे तो जाहीर करतोय की मला जर पुरस्कार मिळाला तर त्यातील अर्धी रक्कम ही उरलेल्या स्पर्धकांना मी देईल. ही फार वेगळी गोष्ट होती आणि कदाचित त्यामुळे सुद्धा डिसले गुरुजींचं नाव निवडलं गेलं, या पुरस्कारासाठी निवडलं गेलं, त्यांना पुरस्कार मिळाला, जाहीर झाला आणि मग त्यांचा संपूर्ण देशात गाजावाजा झाला. अशा पद्धतीचे डिसले गुरुजी जेव्हा आज एका गुन्ह्यामध्ये सापडतात आणि तेही फार गंभीर गुन्ह्यामध्ये सापडतात तेव्हा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात. मग हा काय प्रकार आहे, कशा पद्धतीचा प्रकार आहे, हेच मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. <clears throat> तर मुद्दा असा आहे की हे जे डिसले गुरुजी होते त्यांना हा पुरस्कार मिळाल्याच्या नंतर लगेचच काही दिवसांमध्ये त्यांची पोलखोल सुरू झालेली होती. अगदी काही आठवड्यांमध्येच डिसले गुरुजी हे शाळेवरती नसतातच अशा पद्धतीचा एक आरोप सर्वप्रथम समोर आला. मग ते कुठे असतात तर ते डायट म्हणजे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असते. होय, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असते. त्या ठिकाणी एक डी एड कॉलेजही असतं आणि अशा पद्धतीची संस्था एकत्र ते सगळं काम चाललेलं असतं आणि त्या ठिकाणी हे डिसले गुरुजी काम करत आहेत अशा पद्धतीचा एक रिपोर्ट समोर आला.
म्हणजे थेट विद्यार्थी शाळा यांचा कसलाही संबंध डिसले गुरुजींशी नाही. ते पूर्वी शिक्षक होते, पूर्वी त्यांचा विद्यार्थ्यांशी संबंध होता, परंतु आत्ता ते अशा पद्धतीनं एका संस्थेमध्ये काम करत आहेत. त्यांचा आणि विद्यार्थ्यांचा संबंध नाही, त्यांचा आणि शाळेचा संबंध नाही, त्यांचा आणि शिकवण्याचा संबंध नाही, अशा पद्धतीचे आरोप केले गेले आणि त्यामध्ये तथ्य असल्याचं समोर आलं. अनेक बातम्या तेव्हा समोर आलेल्या होत्या. हा त्यांच्यावरती झालेला पहिला आरोप होता. त्यानंतर लगेचच काही दिवसांमध्ये शिक्षण अधिकारी <clears throat> आणि डिसले गुरुजी यांच्यामध्ये सुद्धा वाजल्याचं आपण बघितलेलं होतं, ऐकलेलं होतं. त्याचे सुद्धा अनेक व्हिडिओज आजही यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. त्यांचेही मतभेद झाले. कशावरून झाले तर काहीतरी आर्थिक देवाणघेवाणीतून हे मतभेद झाल्याचंही आपल्यासमोर आलेलं होतं. एकूण काय तर मग डिसले गुरुजींना एवढा मोठा पुरस्कार मिळाला, मात्र त्यांच्या स्वतःवरती आणि त्या पुरस्कारावरती एक एक प्रश्नचिन्ह पडत गेलं आणि शे अनेक प्रश्नचिन्ह पडायला सुरुवात झाली. आणि आता थेट अशा पद्धतीचा एखादा गुन्हा एखाद्या ग्लोबल टीचरवरती दाखल व्हावा आणि त्यामध्ये तथ्य असावं ही सुद्धा अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यावरती जे जे आरोप झालेले आहेत ते सुद्धा मी या ठिकाणी मांडणार आहे. तत्पूर्वी त्यांचा जो विवाह आहे तो लातूर या ठिकाणी असलेल्या एका शिक्षकाच्या मुलीशी झालेला होता. म्हणजे सधन कुटुंबातील, सुशिक्षित कुटुंबातील एका मुलीशी त्यांचा विवाह झालेला होता. तो विवाह कधी झालेला होता तर सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस, म्हणजे याला फार दिवस झालेले नाहीत. पुरस्कार मिळण्यापूर्वी फार फार तर एखाद दुसरं वर्ष त्यांचा विवाह झालेला होता, सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस. तेव्हा याच डिसले गुरुजींनी दोन लाख रुपये हुंडा घेतल्याचं सुद्धा आता तक्रारीमध्ये नोंद केलेली आहे किंवा तशा पद्धतीनं तक्रार नोंदवलेली आहे. डिसले गुरुजींनी जे खरं म्हणजे अशा पद्धतीनं ग्लोबल पुरस्कार मिळवतात <clears throat> त्यांच्या खाली सुद्धा अशा पद्धतीने अंधार असू शकतो, हे नवीनच ज्ञान आपल्या सर्वांना मिळत आहे. हुंडा दोन लाख रुपये त्यांनी घेतलेला आहे, दोन लाख एकवीस हजार रुपयांचा हुंडा, त्याचबरोबर अकरा तोळे सोनं. होय, खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीनं हुंडा घेण्याची पद्धत आहे. मात्र तुम्ही जेव्हा अशा पद्धतीनं काहीतरी आदर्श इतरांना सांगू इच्छिता, देऊ इच्छिता, तर तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मात्र त्यांच्या पत्नीने आत्ता जो आरोप केलेला आहे आणि जी तक्रार नोंद केलेली आहे त्यामध्ये असं नोंद केलेलं आहे की त्यांनी अकरा तोळे सोनं घेतलेलं आहे. त्याचबरोबर लग्नामध्ये कपडे घेण्यासाठी सुद्धा वीस हजार रुपयांची रक्कम त्यांच्याकडून घेतलेली होती, असाही आरोप करण्यात आलेला आहे. त्यानंतर लग्नाच्या नंतर सत्यनारायणाची पूजा असते, तेव्हा सत्यनारायणाच्या पूजेला <clears throat> येण्यापूर्वी सोन्याची चैन घेऊन या, नसता माझ्या दारात पाऊलही ठेवू नका, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा त्यांच्या पत्नीकडून आता केला गेलेला आहे. त्यानंतर दुसरं असं की लग्न पार पडल्यानंतर, सत्यनारायण पार पडल्यानंतर काही दिवसांनी त्यांना दोन अपत्य प्राप्त झाली. त्यातला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. आरोप असाही केला गेलेला आहे की डिसले गुरुजी हे मुलाला जास्त जीव लावत होते, मात्र मुलीला ते डावलत होते, अशा पद्धतीचा सुद्धा त्यांच्यावरती आता आरोप केलेला आहे आणि जी तक्रार दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट नोंद केलेली आहे. त्याच्यामध्ये अजून एक नोंद केलेली आहे की नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून त्यांच्या पत्नी त्यांच्यापासून विभक्त आणि माहेरी राहत असल्याची सुद्धा त्याच्यामध्ये नोंद आहे. हे सुद्धा फार दुर्दैवी आहे. जे डिसले गुरुजी जगाला ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न करत होते किंवा डिसले गुरुजींसारखेच अनेक गुरुजी अशा पद्धतीने जगाला ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्याकडून हे अशा पद्धतीचं वर्तन अजिबात अपेक्षित नसतं, मात्र ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. दुसरे असेच एक वारे गुरुजी होते जे पुण्याजवळ होते, त्यांच्यावरतीही एक आर्थिक गैरव्यवहाराचा एक गुन्हा दाखल झालेला होता. वारे गुरुजींकडे ज्या पद्धतीने अशी लाखो रुपयांची रक्कम जेव्हा जमा झाली तेव्हा शाळेच्या खात्यावरती टाकणं हे अपेक्षित होतं, मात्र ती रक्कम वारे गुरुजींनी स्वतःच्या खात्यात टाकल्याचा आरोप आणि गुन्हा तेव्हाही गुन्हा नाही म्हणता येणार, परंतु तेव्हाही अशा पद्धतीचा आरोप झाला होता. त्यानंतर मग वारे गुरुजींनी ती शाळा सोडली, ते दुसऱ्या शाळेवरती गेले. मात्र खरं म्हणजे त्यांनीही अशा पद्धतीने या गोष्टी जपायला हव्या होत्या. त्या पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की शिक्षण क्षेत्रामध्ये अशी काही लोक आहेत की जी काम कमी करतात आणि त्याचा गाजावाजा मात्र जास्त करतात, दाखवण्याचा प्रयत्न जास्त करतात. त्यांचं पितळ अशा पद्धतीने अनेक वेळा उघड पडलेलं आहे. जी लोक खऱ्या अर्थाने इमानदारीने काम करतात ती असा गाजावाजा करत नाही, पुरस्काराच्या मागे पळत नाहीत किंवा त्यांना <clears throat> पुरस्कारापासून डावललं जातं. अशाच पद्धतीचं विश्लेषण केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. महाराष्ट्रात आणि देशात असे अनेक गुरुजी आहेत जे काम कमी करतात आणि दाखवण्याचा प्रयत्न जास्त करतात. अशांची संख्या महाराष्ट्रात फार मोठी आहे. त्यातील हे प्रातिनिधिक स्वरूपात दोन नाव आपल्यासमोर आलेले आहेत. त्यातलं पहिलं नाव अर्थात हे जे डिसले गुरुजी आहेत त्यांचं आहे आणि दुसरं नाव आहे पुण्यातील ते वारे गुरुजी आहेत त्यांचं. अशी दोन नावं आपल्यासमोर आलेली आहेत. दुसरं असं की डिसले गुरुजींना ज्या दिवशी पुरस्कार मिळाला त्यानंतर काही क्लिप्स टी व्ही चॅनलवरती आलेल्या होत्या आणि टी व्ही चॅनलवरती ज्या पद्धतीनं ते चित्रित केलेलं होतं आणि आलेलं होतं की डिसले गुरुजी टी व्ही समोर बसलेले आहेत, एका बाजूला त्यांची आई आहे, एका बाजूला त्यांचे वडील आहेत आणि पुरस्कार ज्या पद्धतीनं जाहीर होतोय, ज्या क्षणाला जाहीर होतोय तेव्हा डिसले गुरुजी फार मोठा आनंद व्यक्त करताना त्या व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवलेलं होतं. याचा अर्थ असा आहे का की मग पुरस्कार मिळताना तुम्ही कॅमेरा लावून बसलेले होते, शूटिंग करून बसलेले होते, शूटिंग करत बसलेले होते आणि पुरस्कार मिळणार आणि मग लगेच तुम्ही उड्या मारणार किंवा अशा पद्धतीचं झालेलं होतं का की जेव्हा एखादा न्यूज चॅनलवाला समोर आला आणि त्यानंतर मग तुम्ही हे सगळं नाटक केलेलं होतं, ते नाटक तुमचं पुढे समोर आलेलं होतं आणि सगळ्यांच्या लक्षात आलेलं होतं, तेव्हाही तुमच्यावरती एक छोटंसं प्रश्नचिन्ह का होईना पण पडलेलं होतं.
की अशा पद्धतीने कुठल्या तरी टी व्हीवरती एखादा पुरस्कार जाहीर होतोय, तुम्ही नटून थटून बसताय, जणू काही तुम्हाला माहीत आहे की मग आता पुरस्कार मिळणार आहे आणि मग आपण उड्या मारणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपली आई छान साडीमध्ये असली पाहिजे, वडील चक्का चांगल्या कपड्यामध्ये असले पाहिजेत, आपणही अगदी कोट वगैरे घातलेला असला पाहिजे, एवढं नटून थटून तुम्ही अगोदरच बसताय, असं कसं? आणि जर तुम्हाला ते माहीत नव्हतं, तो क्षण अगोदर होऊन गेलेला होता, तर मग तुम्ही चॅनलवाल्याच्या कॅमेरासमोर तुम्ही अशा पद्धतीने नाटक का केलं? तुम्ही जर खरोखर चांगले शिक्षक आहात तर मग अशा पद्धतीने नाटकी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न का केला? तेव्हाही तुमच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह पडलेले होते. पुरस्कार मिळाल्याच्या नंतर लगेचच जे काही आरोप तुमच्यावरती केले गेले तेही मी यामध्ये विश्लेषण केलेलं आहे. मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं अगदी ग्लोबल टीचर म्हणून स्वतःला मिरवता आणि तुमच्यावरती असे शेकडो प्रश्न उभे राहतात, तेव्हा तुमच्यामुळे इतर शिक्षकांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह पडतंय, पडायला मदत होते किंवा अशा पद्धतीनं प्रश्नचिन्ह पडतात आणि संपूर्ण शिक्षक तुमच्यामुळे बदनाम होतात <clears throat> असं जरी म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे आणि ही एक बातमी किंवा अपडेट मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.